नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल, जर तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल तर तुम्हाला हे काम करायचं आहे, तर तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विम्याची तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची आहे, डेमो व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला ही ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लॉगिनच्या यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सुरू ठेवण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर प्रस्थापित करा. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ही क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन आहे. तर इथं आपला मोबाईल नंबर आपण इथं टाकून घेत आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं OTP send झालेला आहे. वरती मी थोडी इन्फॉर्मेशन प्रायव्हसीसाठी इथं ब्लर केलेली आहे. OTPसाठी थोडा इथं वेट करा, जे की सेकंद इथं कमी कमी होताना दिसत आहे. OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण इथं टाईप करून घेत आहे. व्हेरीफाय करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमच्या शेतामध्ये खरीप आणि रब्बी दोन्ही याचा तुम्ही यामधून तक्रार करू शकता. तर हा जो व्हिडिओ आपण डेमोसाठी बनवत आहे, तर तुम्हाला कशा पद्धतीने तक्रार करायची आहे, इथं तुमचं नाव दाखवत पूर्व नाव दाखवेल कोणाच्या नावानं आहे ते. त्यानंतर इथं पॉलिसीज आहे, पीक नुकसान सूचना आहे, प्रीमियम कॅल्क्युलेटर आहे, ग्राहक सेवा आहे. तर इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिलेले आहे. जसं की आपल्याला आता तक्रार करायची असेल तर पीक नुकसान सूचना या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करावं लागणार. तर आता आपण या ऑप्शनवरती जे आता क्लिक करून घेऊ. तर ज्यांना कोणाला तक्रार नोंदवायची असेल तर त्यांनी पीक नुकसान सूचना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे इथं स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपला महाराष्ट्र आहे, तर इथं आपण महाराष्ट्र इथं सिलेक्ट केलेलं आहे. तर आता आपल्याला ज्याची तक्रार करायची आहे ते असेल तेच सिलेक्ट करायचं आहे. तर त्यामध्ये खरीपची तक्रार करायची असेल तर खरीपवरती सिलेक्ट करा, रब्बीची तक्रार करायची असेल तर रब्बीवरती सिलेक्ट करा. तुम्हाला ज्याची तक्रार करायची आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025ची तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची आहे ते पाहणार आहे. तर तुम्हाला खरीपची करायची की रब्बीची त्यावरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे आपण डेमोसाठी बनवत आहे, तर तुम्हाला व्यवस्थितरित्या खरीपचं सिलेक्ट करायचं आहे 2025साठी. त्यानंतर खाली जे ऑप्शन आलेलं आहे 3 नंबर योजना, तर आपली प्रधानमंत्री फसल विमा योजना, बाजूची आहे फळ विभाग योजना. तर आपली जी आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना जी की पीक विमा आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं वर्ष, तर यामध्ये 2025 सिलेक्ट करायचं तुम्हाला. तर इथं 2024 आहे, तर आपण डेमो व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पुढच्या प्रोसेसवरती इथं घेऊन जाईल. तर इथं पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला काहीच दाखवणार नाही. त्यानंतर इथं तुम्हाला एक दाखवेल पूर्ण, तर इथं पीक नुकसान सूचना सुरू करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली ऑप्शन आलेला आहे.
नवीन पीक नुकसान सुरू करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तर इथं तुम्हाला दाखवेल की कोणते कोणते पीक तुम्ही इथं भरलेले आहे, कोणत्या तारखेला भरलेलं आहे व किती रुपये तुम्ही भरलेले आहे. तर आता 1 रुपयामध्ये पीक विमा बंद झालेला आहे, तर आता तुम्हाला पैसे भरून पीक विमा इथं भरावं लागणार आहे. तर इथं तुम्हाला एरोवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस आलेलं असेल, जे की तुम्ही सोयाबीन भरलेलं असेल, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, तर तुम्हाला इथं दाखवेल जे की खरीपमधलं आहे. रब्बी जर सिलेक्ट केलं तर इथं गहू, हरभरा, ज्वारी असं पिकांचं दाखवेल. तर इथं चेकबॉक्स खाली दिसत असेल, त्या बॉक्स जे की 0 दिसत असेल त्यामध्ये तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं पुढे जा एक ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे तुम्ही जे की शेतामध्ये गेल्यानंतर ओपन होईल. त्यानंतर नुकसान पातळी तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल. तर आपण आता पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये कशाच्या माध्यमातून तुमचं शेतामध्ये आहे, लॉस ॲट मल्टी जे काही फ्लाम आहे, त्यानंतर इंडिव्हिज्युअल आहे, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, कोणतं आहे ते त्यामध्ये. तर आपण जे इथं सिलेक्ट करून घेऊ मल्टीवाला. मल्टीवाला सिलेक्ट केल्यानंतर इथे पिकाची अवस्था या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जे की 2 नंबरचा आहे, स्टँडिंग आहे. तर आपलं स्टँडिंगच तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. स्टँडिंग क्रॉप आहे आपलं, त्यामुळे उभं पीक आहे, त्यामुळे आपण स्टँडिंग क्रॉप करायचं आहे. त्यानंतर घटना दिनांक म्हणजे कशामुळे तुमचा घटनेचे तपशील म्हणजे काय आहे, कशामुळे तुमचं भरपाईचं इथं नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये तुमच्या पिकाचं ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण जे सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर इथं डेट टाकायची आहे, कोणत्या तारखेला तुमचं नुकसान झालेलं आहे. तर डेमोसाठी मी एखादं इथं डेट टाकून घेत आहे, कोणत्या तारखेला, त्यानंतर टायमिंग इथं. तर तुम्हाला हे जे टायमिंग और डेट आहे हे ओल्ड आहे, तर तुम्ही 72 तासाच्या आत तुम्हाला डेट इथं टाकायची आहे, जेणेकरून तुमचा जो काही क्लेम केलेला आहे ती इथं रिजेक्ट होणार नाही. कोणत्या तारखेला व कोणत्या टायमिंगसुद्धा वेळ घटनाची दिनांक टाकायची आहे. पीक नुकसान तर किती टक्के झालेलं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. आपण इथं 70% टाकलेलं आहे. समाविष्ट करा या ऑप्शनवरती आता मी क्लिक करणार आहे. तर इथून तुम्ही व्यवस्थितरित्या तुम्ही तुमची माहिती इथून भरून घ्यायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे कशामुळे झालेलं आहे, ढगफुटीमुळे झालेला आहे, जास्ती पावसामुळे झालेला आहे. त्यानंतर जे की तुम्हाला इथं रिझन दिलेलं आहे तिथलं एखादं रिझन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल इमेज जोडा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्या शेतातला कॅमेरा इथं सुरू झालेला आहे. एखादा फोटो आपण काढून इथं अपलोड करत आहे. तर हा जो व्हिडिओ मी डेमोसाठी बनवलेला आहे, तर तुम्ही व्यवस्थितरित्या समाविष्ट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अपलोडिंग इथं सुरू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने 2025चा खरीप व रब्बीचा तुम्ही क्लेम करू शकता व पीक विमा तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांना फार्मर ID card असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला पीक विमा इथं जमा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची फार्मर ID त्याचप्रमाणे काढायची आहे. त्यानंतर आता हे जे आपण क्लेम केलेलं आहे, क्लेमचं तुम्ही इथून स्टेटससुद्धा चेक करू शकता. तर क्लेमसाठी तुम्हाला बॅक यायचं पुन्हा. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा पिकाचा तक्रार इथं करायची आहे, जेणेकरून भरपाईची रक्कम तुम्हाला इथे मिळेल. ते ID तुम्हाला इथं जे काही इथून तुम्ही सर्व डिटेल्स त्याच पद्धतीने पुन्हा येऊन तुम्हाला दुसऱ्या पिकाची तक्रार नोंदवायची असेल त्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा थोडं इथं लोडिंग येईल. त्याच पद्धतीने आपल्याला पुन्हा ही प्रोसेस करायची आहे जी की दुसऱ्या पिकासाठी आहे. 3 पीक असेल तर 3दा तुम्हाला क्लेम करायचा आहे, 4 पीक असेल तर 4 वेळेस तुम्हाला क्लेम करायचा आहे, एकच पीक असेल तर एकदाच तुम्हाला क्लेम इथं करायचं आहे. जेवढा तुम्ही पीक विमा भरला त्याचा क्लेम तुम्हाला इथं करावा लागणार आहे. तर आता ई पीक पाहणी करणेसुद्धा बंधनकारक झालेले आहे आणि crop insurance करणेसुद्धा बंधनकारक, फार्मर ID card काढणेसुद्धा बंधनकारक. तर सर्व जर तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा पुन्हा क्लेम करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो काही पीक विम्याचा क्लेम आहे ते करून घ्यायचा आहे, ज्यांना भरपाई पाहिजे असेल तर त्यांना. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी बसल्या हा व्हिडिओ बघून शेतामध्ये जाऊन तुम्हाला हा क्लेम करायचा आहे, जेणेकरून लोकेशन येईल. तर ई पीक पाहणीसुद्धा सुरू होईल लवकरच, त्याबद्दलसुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तुम्ही जर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व प्रोसेस झाल्यानंतर इथं थोडा वेळ लागतो, क्लेम झाला की नाही ते तुम्हाला SMSद्वारे कळवले जाते. क्लेम जर झालेला नसेल तर तुम्हाला पुन्हा चेक करायचं आहे. तर आपला क्लेम इथं सक्सेस झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या पिकाची तक्रार नोंदवायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा.